Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उदगीर येथे महारक्तदान शिबिर संपन्न झाले. उदगीर तालुक्याचे हळी हंडरगुळीचे तालुकाध्यक्ष रामदास बेंबडे यांच्या अध्यक्षतेखाली उदगीर येथे हे रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते जिल्हा उपाध्यक्ष रामभाऊ, जिल्हाध्यक्ष राहुल भैया केंद्रे, धर्मपाल दादा नादरगे, शहाजी पाटील तळेगावकर यांच्या नेतृत्वाखाली शिबिर संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी रक्तदान करून सर्वात मोठे दान केले. यावेळी रामदास बेंबडे यांनी पुढाकार घेऊन आपल्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागातील भाजपचे कार्यकर्ते व युवा नेतृत्व यांना मार्गदर्शन करून मोठ्या प्रमाणात रक्तदान करून घेतले. यावेळी रामभाऊ तिरुके, राहुल केंद्रे यांनी रामदास बेंबडे यांचे कौतुक केले. या शिबिरात बेचाळीस जणांनी रक्तदान केले. यावेळी पत्रकार नरसिंग बिराजदार, कलरचे सरपंच कोंडके अशा अनेकांनी रक्तदान केले. यावेळेस उदगीरचे नगराध्यक्ष बसवराज बागबंदे उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, सर्वांनी पक्षासाठी अहोरात्र प्रयत्न करावेत. येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय दिला जाईल. यावेळेस रामभाऊ तिरुके, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, हे आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले, आपल्या भारतीय जनता पक्षाचे काम चांगल्या प्रकारे असून कार्यकर्ता हा कोणत्याही आमिषाला बळी पडत नाही. फक्त पक्षाचा कार्यकर्ता म्हणून अहोरात्र काम करतो, याची जाण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय द्यावा, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.